बदलापूर प्रकरणी एक महत्त्वाची घडामोड समोर येते. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि महासंचालक Rashmi Shukla यांच्यात बैठक झाली आहे. बदलापूर प्रकरणी ही बैठक झाली आहे. बदलापूरमध्ये दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केला होता. त्यानंतर मोठ्या प्रमाणात जनक्षोभ हा माजला होता. रेल रोको सुद्धा केली होती आणि या पार्श्वभूमीवर Rashmi Shukla आणि मुख्यमंत्री Eknath Shinde या दोघांमध्ये बैठक झाली आहे.
राज्याचे पोलीस महासंचालक Rashmi Shukla यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री Eknath Shinde आणि Rashmi Shukla यांच्यात एक बैठक पार पडली. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बदलापूर येथील अल्पवयीन मुलींसोबत झालेल्या दुर्दैवी घटना आणि त्यानंतर उद्भवलेल्या परिस्थितींसंदर्भात देखील Rashmi Shukla आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बैठकीत चर्चा झाली आहे. आजच बदलापूर प्रकरणासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आणि या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाने पोलीस प्रशासनाच्या कामांवर देखील अनेक प्रश्न उपस्थित केले आणि याच पार्श्वभूमीवर Rashmi Shukla आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट अत्यंत महत्त्वाची समजली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.